नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जमिनीचा पोत सुधारण्यासाठी जीवाणू संवर्धनाचा वापर केला जातो. जीवाणू संवर्धने जमिनीत आढळणाऱ्या उपयुक्त जीवाणूपासून तयार केलेली असतात. जीवाणू संवर्धन स्वस्त किमतीत उपलब्ध होत असल्याने सर्वच शेतकऱ्यांना परवडण्यासारखी आहेत. पण काही वेळा जीवाणू संवर्धनाचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. त्याची कारणं काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती, बाजारपेठेत होत असलेली त्यांची कमतरता लक्षात घेता अपेक्षित उत्पादन वाढवण्यासाठी जीवाणू संवर्धनाचा वापर करणं फायद्याचं आहे. जीवाणू संवर्धनापैकी ॲझॅटोबॅक्टर, ॲझोस्पिरिलियम, निळे हिरवे शेवाळ आणि ॲझोला पिकाला नत्र पुरवतात. बॅसिलस मेगॅटेरियम जीवाणू स्फुरदाची उपलब्धता वाढवतात, तर मायकोरायझा सारखे जीवाणू पिकाला स्फुरद, पालाश, नत्र, कॅल्शियम, सोडियम, जस्त, तांबे यासारखे अन्नद्रव्य जमिनीतून शोषण करण्यास मदत करतात. यापैकी ॲझॅटोबॅक्टर आणि रायझोबियम ही संवर्धने प्रचलित झाली आहेत आणि इतर जीवाणू संवर्धकांचा जास्त प्रमाणात वापर होत नाही. काही वेळेस मातीमध्ये अगोदरच असलेल्या इतर जीवाणूमुळे जीवाणू खताचा पिकावर अपेक्षित परिणाम दिसून येत नाही. यामध्ये जमिनीत इतर अन्नद्रव्यांची कमतरता असणं, जमिनीत उपलब्ध नत्र खताचा साठा जास्त असणं, याशिवाय वापरलेले जीवाणू खत निकृष्ट दर्जाचे असल्यासही जीवाणू संवर्धनाचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. शिफारशीपेक्षा जीवाणू खताचा वापर कमी केल्यास बियांमध्ये विषारी पदार्थ असल्यामुळे जीवाणू खतात इतर जीवाणूंची भेसळ असल्यास जीवाणू संवर्धनाचा चांगला परिणाम होत नाही. तसंच जमिनीचा अयोग्य सामू, जमिनीचे जास्त तापमान, जमिनीतील अपुरा ओलावा या बाबीही जीवाणू संवर्धनाचा परिणाम कमी होण्यास कारणीभूत ठरतात. जमिनीतील सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय पदार्थांच्या कमतरतेमुळे जीवाणू खतांचे अपेक्षित परिणाम दिसून येत नाहीत. त्यामुळे जीवाणू संवर्धनाचा वापर करताना वरील गोष्टी तपासाव्यात. त्यामुळे जीवाणू संवर्धनाचा अपेक्षित परिणाम होऊन उत्पादनात वाढ करणे शक्य होईल.